खरीप हंगामासाठी कृषी विभागाची तयारी पूर्ण, 7 भरारी पथकं आणि 22 गुणनियंत्रकांची नेमणूक. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली असून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी व्यापक योजना आखण्यात आल्या आहेत. यावर्षी खरीपासाठी एकूण 2,96,000 हेक्टर क्षेत्र तयार करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर 7 भरारी पथकांची स्थापना करण्यात आली असून 22 गुणनियंत्रकांची नेमणूक करण्यात आली आहे. जिल्ह्यात बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याने भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. भरारी पथकाद्वारे बाजारात विक्रीसाठी येणाऱ्या बियाण्यांच्या, खते तसेच कीटकनाशकांच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवणे, शेतकऱ्यांना खरीप हंगामात लागणाऱ्या सर्व साहित्यांची योग्य आणि खात्रीशीर उपलब्धता सुनिश्चित करण्यावर भर देण्यात येणार आहे. या पथकांमार्फत विक्री केंद्रांवर अचानक तपासण्या घेऊन नियमभंग करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. यंदा नंदुरबार जिल्ह्यात 2,96,000 क्षेत्रात लागवड करण्यात येणार असून जिल्ह्यात प्रमुख पीक कापूसची लागवड 1,25,000 क्षेत्र म्हणजेच 46% क्षेत्रात होणार आहे. 39,000 क्षेत्रात सोयाबीन, 31,000 क्षेत्रात ज्वारी, 24,000 क्षेत्रात भात तर 21,000 क्षेत्रात इतर पीक घेण्याचे उद्दिष्ट आहे. जिल्ह्यात 1,41,000 मेट्रिक टनाची खताची मागणी असून 1,39,000 मेट्रिक टन खत उपलब्ध आहे. त्यामुळे खतांचीही कोणतीही कमतरता शेतकऱ्यांना होणार नाही, अशी माहिती जिल्हा कृषी अधिकारी CK Thackeray यांनी दिली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.